त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू माझी जी खूप गरजेची होती, खरं मला हीच वस्तू ऑर्डर करायची होती, ती मी ऑर्डर केली.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. आजचा वार रविवार. रविवारी ना मी घरातली थोडीशी साफसफाई करायला काढत असते. आज म्हटलं चला किचनची साफसफाई करू. कधीतरी ना किचनमध्ये थोडेसे चेंजेस केले ना तर भारी वाटतं. आणि माझा सर्वात आवडता जिव्हाळ्याचा विषय तो म्हणजे किचन, कारण जास्तीत जास्त वेळ माझा फक्त किचनमध्येच जातो. सकाळचा संध्याकाळचा स्वयंपाक, दुपारची रेसिपी, त्याचबरोबर लाडू असतात, तर हे सर्व काही काम मी किचनमध्येच करते. आणि माझा किचन पंधरा बाय दहाचा आहे, म्हणजे जास्त मोठा पण नाही आणि खूप जास्त छोटाही नाही, पण मला पुरतो व्यवस्थित होतो. तर चला म्हटलं आज थोडंफार आहे ना आवरू, कारण आठवड्यातून एकदा थोडीशी किचनची क्लिनिंग मी करत असते. रोजच्या रोज आपण किचनची साफसफाई करतो, पण कधी कधी ना फ्रीज असो किंवा काही जड वस्तू असो त्या सरकवून पण साफ करायला पाहिजे, कारण त्याखाली पण बरीच धूळ जमा होते, घाण होते. आणि इथे रॅकवरती पण बरीच धूळ जमा होते. इथे मी दोन मार्बलचे कडप्पे बसवून घेतलेले होते काचेच्या बरण्या, काचेचे ग्लास लावण्यासाठी. तर मी मोठ्या मोठ्या काचेच्या बरण्या तिथेच ठेवते, वरती काचेचे ग्लास ठेवलेले आणि कप ठेवले होते, पण बरण्या काढायला मला जरा अडचणच होते फ्रीजमुळे. तर मी आज थोडंसं आहे ना चेंज करणार आहे घरामध्ये, फ्रीज जागेवरतून आहे ना हलवणार आहे आणि दुसरीकडे ठेवते. तर ह्या रॅक पण मी सर्व काही रिकाम्या करून घेतल्या. आता फ्रीज माझा जास्त काही जड नाही आहे, पिन काढून घेतले मी. तर लाईट वेटच फ्रीज आहे, त्यामुळे म्हटलं चला आता याला बाजूला सरकवून घेऊ. माझ्या घराला बांधून जवळपास आहे ना पंधरा वर्ष झाली. तर घर बांधताना मी प्लॅन काढलेला नव्हता, जसं मला वाटेल तसं मी बांधकाम करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी मी फ्रीजसाठी जागा सोडलेली होती, म्हणून मी तिथे कायम फ्रीज लावते. आणि रोज रोज काही आपण फ्रीज सरकवू शकत नाही, आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदाच बाजूला सरकवून तिथली सर्व काही जागा स्वच्छ करून घेत असते मी. तर हे बघा किती घाण झालेली होती खाली, सर्व काही आता झाडूने काढून घेतली. वरच्या दोन्ही मार्बलच्या रॅक पण आहे ना पुसून घेतल्या, कारण त्यावरती पण बरीच धूळ जमा झालेली होती. आणि टाईल्स पण पुसून घेते. तर माझ्याकडे ना अर्बन वाईपचं किचन क्लीनर आहे, त्यानेच मी टाईल्स मार्बल सर्व काही क्लीन करत असते, म्हणजे जास्त पाणी पण लागत नाही. आज रविवार असल्यामुळे लाडू मसाले बंदच ठेवलेले होते, त्या ताईंना पण सुट्टी दिली मी. आणि कुरिअर सेंटर पण आज बंदच असतं, म्हणून म्हटलं चला आज किचनची साफसफाई करून घेऊ. रोज एक एक कोपरा साफ केला ना तर घर स्वच्छ राहतं, म्हणजे जास्त पसाराही होत नाही आणि दमल्यासारखं थकल्यासारखंही वाटत नाही. तर या अर्बन वाईपने ना मी लाईट्सचे बोर्ड पण आहे ना स्वच्छ करून घेत असते, ते पण खूप क्लीन नव्यासारखे निघतात त्याने, म्हणजे कोणतेही डाग असले ना चिवट चिकट तर तेही पटकन याने निघून जातात. मला तर एका महिन्यामध्ये दोन बॉटल लागतात, कारण वरचेवर माझी ही क्लिनिंग साफसफाई चालूच असते. चला आता हे सर्व काही पुसून घेतलं, टाईल्स पण पुसून घेतले. सर्व घरामध्ये मुख्य म्हणजे आपला किचन खूप स्वच्छ असला पाहिजे, कारण तिथेच आपण अन्न शिजवतो आणि ते अन्न आपल्या पोटात जातं. आणि माझा तर फूडचा बिझनेस आहे, त्यामुळे मला तर खूप जास्त काळजी घ्यावी लागते ह्या सर्व गोष्टींची, कारण लाडू मसाले बनवताना सर्व काही स्वच्छता पाळूनच आम्ही बनवत असतो. आणि इकडे गावाकडे चांगली कामवाली बाई पण मिळत नाही, सिटीमध्ये मिळून जातात. आणि एक दोन ताईंना लावलं पण होतं मी, पण मला काही त्यांचं काम पटत नाही, त्यामुळे मग मी त्यांना काढून टाकलं पुन्हा.
कारण मला खूप जास्त स्वच्छ लागतं. तर इथं मी सर्व काही आता ह्या ग्लासच्या बरण्या पण पुसून घेतल्या कपड्याने, त्या काही धुतल्या नाही कारण जास्त काही खराब नव्हत्या, वरती फक्त थोडीफार धूळ लागलेली होती, तर ती मी कपड्याने पुसून घेतली आणि पुन्हा ठेवून देते. तर काचेच्या बरण्या खूप नाजूकपणे हाताळाव्या लागतात, त्यामुळे मग त्यांना जास्त मी काही काढत नाही खाली घासायला. कालच्या व्हिडिओला पण खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आलेल्या होत्या की दादा खूप शांत आहे, भोळे, खूप कष्ट करतात. तर सध्या तरी मजूर आता नाही आहे शेतामध्ये, कारण पाणी भरायचं काम असतं तर ते स्वतः मालकालाच करावं लागतं. आणि बाकीची शेतातली कामं असतात ना, नांगरणी, वखरणी, पेरणी, सोंगणी किंवा मग निंदणी, सर्व काही कामं मजूर लावूनच करतो आम्ही. कांदे लागण किंवा कांदे काढायचे असले तरी पण मजूर असं लावतो. तर पाणी भरायचं काम आम्हालाच करावं लागतं, त्यामुळे मिस्टर शेतामध्ये जातात आणि राहुल घरी बिझनेस सांभाळतो, कारण राहुलला पण इकडे घरात खूप काम असतं. रोजच्या ऑर्डर घेणं, ऑर्डर कंप्लीट करणं, कुरिअर सेंटरमध्ये माल नेऊन देणं, तर ह्या कामामध्ये तो सतत बिझी असतो. मी पण रेसिपी शूट करते, घरातली कामं, मसाला बनवणं, लाडू बनवणं, आमच्या तिघांचं पण काम आहे ना ठरलेलं असतं, त्यामुळे प्रत्येकजण आम्ही ना आमचं आमचं काम करत असतो. काल बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या की राहुलने पण जायला पाहिजे शेतात, त्याच्या जोगं जर काम असलं ना तर तो नक्कीच शेतामध्ये जातो, पण सध्या आता शेतामध्ये जास्त काही काम नाही आहे, त्यामुळे मग मिस्टरच जाता आणि घरामध्ये ना सर्व काही मसाल्यांचं, लाडूचं तोच बघत असतो, ऑर्डरचं काम. चला आता इथे किचन ओट्यावरती बरीच भांडी घासायला होती, ती सर्व काही भांडी घासून घेतली, किचन ओटा पण क्लीन करून घेतला, शेगडी पुसून घेतली. बाजूला कोपऱ्यामध्ये इथे मी चिनी मातीच्या बरणीमध्ये तांदूळ भरून ठेवते, म्हणजे रोजच्या रोज घ्यायला पण सोपे पडतात मला. आणि आता हे प्लॅस्टिकचे कंटेनर आहे ना ते सर्व काही रिकामे करून घेते. कधी कधी मी वरच्यावर पुसून घेत असते कपडा मारून, पण आज आहे ना आतून बाहेरून सर्व काही घासून घेते. सर्व किराणा संपलेला होता, थोडा थोडा शिल्लक होता, तो मी सर्व काही वाट्यांमध्ये डब्यांमध्ये काढून घेतला. किचन ओट्याखाली मी ट्रॉली नाही काढलेली, असे कप्पे केलेले आहे, तर महिन्यातून एकदा दोनदा ते पण मी क्लीन करून घेत असते. रोजच्या रोज आपण वस्तू जशाच्या तशा ठेवत नाही, कुठे काही तर कुठे काही पसारा पसारा झालेला होता त्या कप्प्यांमध्ये. आणि मला किराणा पण करायचा होता, कारण किराणा पण संपत आलेला होता. तर प्रत्येक डब्यामध्ये मी काय काय ठेवलेलं आहे, काय काय घरामध्ये आहे, काय संपत आलेलं आहे, काय शिल्लक राहिलेलं आहे, ते सर्व काही चेक करून घेत असते. आणि जे संपलेलं आहे ना मग त्याची लिस्ट बनवत असते आणि मग तो किराणा मी घेऊन येते. तर ह्या सर्व काही वस्तू मी डब्यांमध्ये ठेवलेल्या आहे. रेसिपीसाठी पण बऱ्याच वस्तू लागतात घरामध्ये, बटर पेपर लागतात ते पण आणून ठेवलेले असतात.
आणि हे सर्व पिवळे डब्बे ना हे हिंगाचे, हिरा हिंग आणतो आम्ही डब्यामध्ये, तर ते बरेचसे डब्बे माझ्याकडे झालेले आहे. तर त्यामध्ये पण खडे मसाले किंवा काही पण वस्तू ठेवत असते मी. आणि खूप जास्त प्लास्टिकचेच डब्बे इथे मी ठेवलेले, स्टीलचे डब्बे आहे माझ्याकडे भरपूर आहे, वरती लॅपटॉपवरती मी ते ठेवलेले, तर त्यामध्ये पण बऱ्याच वस्तू असतात, उन्हाळी वाळवण्याचे पदार्थ असतात. आणि इथे मला ह्या रोजच्या वस्तू लागतात म्हणून मी खालच्या खालीच ठेवते. तर सर्व काही काढला मी बाहेर पसारा आणि तोही कप्पा व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतला आणि त्यानंतर मग तो पण आवरून ठेवला व्यवस्थित. तर हे बघा अशा प्रकारे मी हा कप्पा आवरलेला आहे. तर हे सर्व काही डबे माझे खूप जुने आहे प्लास्टिकचे, पण आता सध्या मी ठेवले आणि त्यामध्ये वस्तू भरलेल्या आहे थोड्या थोड्या. तर हे तीन प्लास्टिकचे डबे मी मोठे आणलेले होते, त्यामध्ये पण काही किराणा भरलेला आहे आणि मसाल्याचा डब्बा पण इथेच ठेवत असते मी. सर्व काही भांडी घासून झाली, कप्पेही आवरून झाले, काही कंटेनर मी उन्हामध्ये सुकायला ठेवलेले होते, लादी पण पुसून झाली. आणि राहुलला भूक लागली म्हणून मी कुकरमध्ये डाळ खिचडा बनवला, एकदम हॉटेलसारखा झालेला होता. तो बोलला मम्मी हॉटेलसारखाच बनव, तर आज मी बनवला. याची तुम्हाला डिटेलमध्ये रेसिपी मी नक्कीच शेअर करेल एक दिवस. तर असा थोडासा पातळच त्याला आवडतो, हॉटेलमध्ये पण असाच मिळतो ना. तर चला आता त्याला वाढून देते जेवायला. आणि माझ्यासाठी ना मला चहा बनवायचा होता कोरा, कारण काम केल्यानंतर थोडासा चहा घेतल्यावर जरा बरं वाटतं, म्हणून मी माझ्यासाठी ना कोरा चहा बनवते. सध्या तरी मी कोरा चहा घेते, दुधाचा चहा मला तसाही आवडत नाही. आणि मिस्टर काही घरात नाही, ते पण सकाळी निघून गेले शेतामध्ये, तर येतील ते बारा एक वाजता.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला इथे माझ्यासाठी ना कोरा चहा बनवते आणि बाजूला दूध तापत ठेवलेलं आहे. सर्व काही माझ्या किचनची साफसफाई क्लिनिंग झालेली आहे. किचन आवरल्यानंतर खरंच खूप छान फ्रेश वाटतं ना. तसं तर माझा किचन सतत स्वच्छच असतो, पण तरी पण आठवड्यातून एकदा मी ना ही रॅक आणि ती रॅक दोन्ही पण क्लीन करत असते. सर्व काही टाईल्स वगैरे स्वच्छ पुसून घेत असते. तर चला मस्त वाटतंय. इथे थोडंसं चेंज केलंय मी. आता तुम्ही म्हणाल ताई इथे फ्रीज छान दिसत होता, तुम्ही इकडे ठेवला, कारण आहे ना इथे छान दिसत होता, पण रोजच्या मला ह्या बरण्या कधी कधी काढाव्या लागतात, त्यामुळे मग इथे ना मला व्यवस्थित त्या काढता येत नव्हत्या, म्हणून मी इथून तो फ्रीज इकडे ठेवलाय. पण काही नाही, आता व्यवस्थित वाटतंय इथे पण, इथे पण फ्रीज व्यवस्थित वाटतोय. आणि फ्रीजवरती मी कायम एखादा नॅपकिन ठेवत असते, म्हणजे हँडल उघडताना आहे ना हात आपले खराब लागतात ना फ्रीजला म्हणून. आणि वरती इथे मी बांबू ट्री ठेवलंय आणि ती छोटीशी सायकल शंभर रुपयाला मी घेतली होती नाशिकला शालीमारमध्ये.
आणि इकडे मी ना या सर्व काही ह्या काचेच्या बरण्या इथेच ठेवलेल्या आहेत. तर खूप आवडतात मला काचेच्या वस्तू, तर मी काचेच्या बरण्या इथे ठेवल्या. आणि चिनी मातीच्या वस्तूवरती म्हणजे वाट्या, कप आणि ह्या दोन बरणी ज्या खाली असायच्या ना किचन ओट्यावरती, मी खाली थोडंसं चेंज करणार आहे, कारण मी ऑनलाईन काही वस्तू मागवल्या आहे मिशोवरून, त्या थोड्याशा खाली ठेवायच्या आहे मला. तसं तर किचन ओट्यावर खूप जास्त <laughs> गर्दी गर्दी झाली होती, म्हणून मी इथली मातीची भांडी पण काढून टाकलेली आहे, थोडीशी ठेवली, फक्त एवढंच ठेवलेलं आहे. आणि थोडंसं चेंज केल्यानंतर आहे ना खरंच भारी वाटतं, मला तर आवडतात असे चेंजेस. असा घरामध्ये बदल केला ना तर अजून पण भारी वाटतं आणि काम करायला पण उत्साह येतो. आता हे कंटेनर सर्व काही मी उन्हात ठेवले होते, चांगले कोरडे झालेले आतून पण. तर किराणा संपलेला होता म्हणून मी चेंज करून साडी नेसून किराणा घ्यायला गेली होती. तर इथे मी पिशवीमध्ये किराणा आणलेला आहे, इथे जवळपास शॉप आहे, तर खूप जास्त लांब नाही गेली मी, तिथूनच मी किराणा आणत असते. थोड्या थोड्या वस्तू राहिलेल्या होत्या ना, म्हणून मग मी कंटेनर घासायला काढले होते, सर्व आवरायला काढलं होतं आज. डाळी, सोयाबीन संपत आलेली होती, डाळी पण थोड्याच राहिलेल्या होत्या, साखरही संपत आलेली होती. तर म्हणून म्हटलं चला आता सर्व काही कंटेनरमध्ये आता किराणा भरून घेते, आधी चहा घेते, थोडंसं फ्रेश होते, चहा पण झालेला आहे माझा. तर चला आजचा व्हिडिओ बघत राहा, अजून व्हिडिओ संपलेला नाही, पुढे तुम्हाला काही दाखवायचं आहे मला, तर नक्की स्किप न करता बघा. या मस्त ब्लॅक टी प्यायला, तर तिकडे बसूनच पिते मी. बिस्किटचे पॅकेट घेऊन आली मी, दोन तीन प्रकाराचे. तर मला केक पण बनवायचा आहे, चॉकलेट केक, आणि आवडतात राहुलला बिस्किट, मलाही आवडतं कधीतरी खायला. तर मी घेऊन आली सर्व. विम बार भांडी घासण्यासाठी जे मी वापरते ते, काही डाळी घेऊन आली मी, सोयाबीन वडी. महिन्याचा किराणा पूर्ण काही आपला संपत नाही, थोडाफार शिल्लक असतो. तर माझा थोडा शिल्लक राहिलेला होता आणि जो संपलेला आहे तो मी घेऊन आली. मैद्याचं पॅकेट एक सम्राट बेसन पीठ, तर हेच वापरते मी भजीसाठी. बऱ्याच काही विचारतात म्हणून दाखवलं सम्राटचं. आणि साखर, साबुदाणा थोडा एक्स्ट्रा आणलाय मी, कारण मला चकली अजून करायची आहे, थोडीच केली मी मागे, म्हणून मग दोन किलो साबुदाणा आणला.
सर्व डब्यांमध्ये मी आता किराणा भरून घेते. तर हे कंटेनर मी ॲमेझॉनवरून मागवले होते. मोठे ना सातशे रुपयाचे दहा आणि छोटे आठ मागवले होते, पण खूप छान निघाले. मोठे डबे ना एक किलोच्या मापाचे, म्हणजे त्यामध्ये साखर, साबुदाणा किंवा डाळी बरोबर एक किलो बसतात. पण मोठ्या वस्तू असतात ना काही काही शेंगदाण्यासारख्या, तर त्या थोड्याशा कमी बसतात. आणि माझ्या एक्स्ट्रा डाळी होत्या घरामध्ये, त्यामुळे थोड्या थोड्या शिल्लक राहिलेल्या आहे. याची झाकण पण आहे ना एअरटाईट आहे, म्हणजे त्यामध्ये हवा अजिबात जात नाही आणि छान आहे हे डबे. याची लिंक काही माझ्याकडे आता नाही आहे, कारण मी मागच्या वर्षी ऑर्डर केलेले होते. तुम्हाला मागवायचे असेल तर तुम्ही ॲमेझॉनवरती सर्च करा, तिथे तुम्हाला मिळून जातील. मीशोवरती पण आहे हे डबे. तर चला आता सर्व काही डब्यांमध्ये किराणा भरून घेतला. आणि हे डबे मला खरंच खूप आवडतात, कारण यामध्ये ना काय वस्तू भरली, किती राहिली ते सर्व काही कळतं. आणि जास्तीचा किराणा आहे ना तो मी एका मोठ्या डब्यामध्ये ठेवत असते, म्हणजे कंटेनरमधल्या वस्तू संपल्यानंतर त्यामध्ये टाकता येतात. तर सम्राटचं बेसन पीठ, मैदा सर्व काही यामध्येच ठेवलं. बिस्किटचे पुडे आणलेले होते मी, तेही यामध्ये ठेवले. आणि हा डब्बा मी खालीच ठेवत असते, किचन ओट्या खाली तिथे कप्पा आहे, तर मला काढायला पण सोपा पडतो आणि ठेवायला पण. आणि हे सर्व काही कंटेनर मी इथेच रॅकला लावून देते, तर मला रोजच्या रोज घ्यायला पण जवळ पडतात आणि ठेवायलाही पण. तर अशा प्रकारे मी सर्व मस्त लावून दिल्यानंतर एकदम भारी दिसत आहे. तर भरलेले डबे खरंच खूप छान दिसतात. मीशोवरून मी काही वस्तू ऑनलाईन मागवल्या होत्या. तर या बॉक्समध्ये ना एक वस्तू आलेली आहे, तर छोटीशी ना वुडन रॅक आहे, तर मला पाहिजे होती किचन ओट्यावरती ठेवण्यासाठी. तर तिची पॅकिंग तर खूप छान आलेली होती. आणि हे बघा आतमध्ये अशा प्रकारचे हे ट्रे निघाले आणि त्याला बाजूला लावण्यासाठी दोन लाल कलरच्या त्रिकोणी पट्ट्या आलेल्या आहे आणि त्याला स्क्रू पण आलेले आहे. तर हे सर्व काही स्क्रूने फिट करायचं होतं, म्हणून मी राहुलला सांगितलं, तर त्याने मला ती व्यवस्थित फिट करून दिली स्क्रूने. आणि मला बऱ्याच दिवसांपासून छोटीशी रॅक अशी मागवायचीच होती, तर मी ॲमेझॉनवरती पण बघितली होती, पण तिथे जरा महाग होती, म्हणून मीशोवरती बघितली तर तिथे जरा स्वस्त होती, म्हणून मग मी ऑर्डर केली. तर हे बघा स्क्रूने ना व्यवस्थित ती चांगली फिट करून घ्यायची, तर किचन ओट्यावरती ठेवू शकता.
चला मनी प्लांट तर लावून झालेला आहे. पहिले मी एकाच ठिकाणी इथे लावलेला होता, पण आता थोडासा पसरवून लावलेला आहे, म्हणजे चांगलं दिसत असेल तर सांगा मला. आणि मनी प्लांट घरामध्ये असलीच पाहिजे. माझ्याकडे होता पण तो आहे ना जळून गेला, म्हणजे मी उन्हात ठेवला ना तर विसरून गेली मी, बाहेर उन्हात ठेवला तो. आणि नंतर चार दिवसांनी बघितलं तर तो आहे ना आपोआप पूर्ण वाळून गेलेला होता. तर आता मी नवीन आणणारच आहे. खरं तर सजीव झाडं घरामध्ये पाहिजे, पण हे फक्त शोसाठी. चला आता काही वस्तू मी आणलेल्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. पहिले तर ही रॅक आम्ही फिट करून घेतलेली आहे, तुम्हाला व्हिडिओ शेअर केलेला आहे मी. तर ही मला आहे ना तीनशे अकरा रुपयाला मिळाली.
अ, ॲमेझॉनवरती बघितली होती मी, ती पण छान होती. तिचं मॉडेल थोडंसं वेगळं होतं, म्हणजे इथे रेड कलर आहे तर तिथे थोडासा लाकडी ब्राऊन कलर असतो ना तो होता. आणि ती ना या साईजमध्ये होती वाटतं, माझ्या एवढं लक्षात नाही, मोठी पण असू शकते थोडीशी. पण जेव्हा आपण काही फोटो वगैरे बघतो ना मिशोवरती तर वस्तू मोठ्या मोठ्या दिसतात, पण ज्यावेळेस त्या घरी येतात ना त्यावेळेस खूप छोटे छोटे येतात. तर म्हटलं चला आता आली तर छोटी का होईना ठेवून घेऊ. तर ही तीनशे अकरा रुपयाच्या मानाने बरी आहे, चला आवडली मला. आणि मिशोवरती बघितली तर साडेसहाशे रुपयाला होती. तर इथंच ठेवू म्हटलं, कारण मला आहे ना खिडकीमध्ये माझ्या ज्या बरण्या आहे ना त्या इथे ठेवायच्या होत्या, चिनी मातीच्या मिठाच्या वगैरे, म्हणून मी ही घेतली. आणि त्यासोबत मी ना किचनचंच साहित्य घेतलेलं आहे सर्व काही किचनमध्ये जे मला लागत होतं ते. आता ह्या बॉक्समध्ये आहे ना ह्या चिनी मातीच्या प्लेट मला आलेल्या आहे, तर ह्या पण मी दोन मागवल्या. तर ह्या बऱ्यापैकी चांगल्या आहे, म्हणजे मला जी साईज पाहिजे होती ती साईज ही मिळाली. ही जरा छोटी वाटली पण बरी आहे. तर ह्या खूप जड आहे वजनाला आणि जाड पण आहे. तर यामध्ये मी जी रेसिपी असते ना ग्रेव्हीची किंवा कोणती पण रेसिपी असो ती यामध्ये ठेवू शकते, कारण मोठ्या प्लेट होत्या माझ्याकडे फायबरच्या, तर मी त्यामध्येच रेसिपी ठेवायची, रेसिपी ठेवायला काहीच नव्हतं माझ्याकडे, म्हणून मग म्हटलं चला हे घेऊ आपण. तर ह्या छान आहे. तर ह्या मला साडेचारशे रुपयाला दोन मिळाल्या. तसं तर आमच्या सिन्नरमध्ये पण मिळाल्या असत्या, पण मी मिशोवर बघितल्या ना तर ही डिझाईन वगैरे मला आवडली, मग मी ह्या दोन मागवल्या. त्यानंतर हे स्टीलचे झारे मागवले मी, तर इथं पण मिळाले असते मला, पण जायला वेळ पाहिजे ना. तर हा माझ्याकडे होता पहिला, पण तुटला, दांडी तुटली, म्हणून मी हा मागवला. आणि हा मला खूप गरजेचा होता, कारण आपण आता उन्हाळ्यामध्ये ज्यूस वगैरे सरबत काही पण बनवू तर ते गाळून घेण्यासाठी माझ्याकडे गाळणी नव्हती. होती ती मोठी पुरण गाळण्याची होती, पण ती नव्हती पाहिजे मला, तर अशी पाहिजे होती, त्यामुळे मग मी ही मागवली. तर ह्या दोन मला एकशे अडुसष्ट रुपयाला पडल्या, म्हणजे बऱ्यापैकी चांगल्या आहे, जास्त काही महाग नाही वाटल्या मला एकशे अडुसष्ट रुपयाला. त्यानंतर सर्वात महत्त्वाची वस्तू माझी जी खूप गरजेची होती, खरं मला हीच वस्तू ऑर्डर करायची होती, ती मी ऑर्डर केली आणि मनासारखी मिळाली. तर हे बघा सुरी चाकू. तर मला आहे ना रेसिपी करताना कट कट असा आवाज आला पाहिजे, म्हणून मग मी खूप छान मस्त हे डिझाईन केलेले चाकू सुरी मागवले. तर हे पण मला खूप आवडले. तर याची प्राइस मी ना लिहून ठेवलेली, लक्षात राहत नाही म्हणून, दोनशे एकाहत्तर रुपयाला हे तीन, आणि धार आहे बऱ्यापैकी चांगली, तर मी वापरली पण आहे एका रेसिपीमध्ये. तर तीन आलेले हे मला. तर हे बघा खूप छान आहे आणि सर्व तीन साईजमध्ये आलेले असे.
बऱ्याच युट्यूबरांकडे मी बघितले होते, म्हणून म्हटलं चला आपण पण घेऊ. आणि त्यानंतर शेवटची वस्तू जी आली आहे ती तर मला रिटर्न करायची आहे असं वाटतंय, रिटर्न करावा, कारण ज्यावेळेस मी बघितली त्यावेळेस मला असं वाटलं होतं की खूप खूप मोठी असेल, पण आली तर खूप छोटी आहे, एवढीच आलेली आहे. तर हे बघा, तशी तर खूप भारी ही वस्तू, मस्त अशी जाड आहे आणि उडनची म्हणजे लाकडी. तर मला असं वाटलं की एवढा बाउल असेल मोठा, म्हणजे पीठ किंवा काही कणिक भिजवण्यासाठी मागव मागवत होते मी, असा मोठा लाकडी बाउल पाहिजे होता मला, पण हा एवढासाच आलेला आहे. दोनशे अकरा दोनशे एकतीस रुपयाचा आहे. हां, दोनशे एकतीस रुपये. महाग वाटते ना, पण कशी नक्की सांगा. रिटर्न करायचा विचार चालू आहे माझा, पण कधी कधी असं वाटतंय की राहून देऊ, काजू बदाम वगैरे काही सुके ड्रायफ्रूट वगैरे ठेवायला किंवा काही वस्तू रेसिपी करताना ठेवायला. तर म्हटलं चला विचार करून सांगते आता, रिटर्न करू की राहून देऊ, नक्की सांगा. हे बघा, जवळून दाखवते तुम्हाला. थोडासा मोठा पाहिजे होता, भारी वाटलं असतं. आणि फ्री साईज दिलेली त्यांनी, मोठा दिलेलाच नव्हता. तिथे सर्व फ्री साईज होती ना, त्यामुळे मला असं वाटलं की मोठ्या मोठ्या वस्तू असेल, पण ठीक आहे. आता ह्या सर्व वस्तू आलेल्या आहेत, त्या आता मी लावून देते.
छोटीशी रॅक मी इथेच ठेवली आणि त्यावरती ना काचेच्या ड्रायफ्रूटच्या बॉटल ठेवल्या, तर जरा छान दिसावं म्हणून, आणि कसं चांगलं दिसेल कसं नाही तेच बघत होते मी, म्हणून माझं चालू होतं इकडे तिकडे ठेवण्याचा प्रयत्न करत होते मी. रोजच्या वापरण्यात येणाऱ्या सुरी चाकू सर्व काही मी इथेच ठेवलं आहे आणि हे छोटंसं ट्री पण यामध्ये ठेवलं. तर कसं वाटतंय नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि वरतीच मी इथे चमचे पण ठेवलेले, तर हे कांदा चॉपरचं पडलेलं होतं त्यामध्येच ठेवले. आणि माझा किचन सर्व काही आता आवरून झालेला आहे. तर आज तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.